ए पडर पाण्या पडर पाण्या कर पाणी पाणी. बळी राजा वाट पाही कर जरा घाई हा. कोकिळा माझी दमली थकली नाही गात गाणी.
तर जय शिवराय मित्रांनो, मी shubham natekar आणि स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता कोकणामध्ये लावणीला सुरुवात झाली आहे. आज ह्या वर्षी तरी पाऊस खूप लवकर पडलाय, त्यामुळे लावणी पण लवकर होणार असं वाटत होतंच, त्यामुळे आता लावणीला सुरुवात झाली आहे. तर माझा प्रयत्न आहे तुम्हाला लावणी पण दाखवायची. तर आता जाऊया आणि बघूया कुठे लावणी चालू असेल तर दाखवतो. चला तर मग. तर जय शिवराय मित्रांनो, तर जय शिवराय तर पाऊस पडतोय बघा. नमस्कार मंडळी, तर कोकणामध्ये झाली आहे लावणीला सुरुवात, तिकडे दिसतंय. तर जाऊन बघूया कसं कसं काय काय करतायत ते. बावडीतलं पाणी पण दाखवतो. इथं बावडी आहे, बावडीचं पाणी किती वाटलंय ते बघूया. हा आता आलंय वरती जवळजवळ, भरत येईल असे आले. काय <laughs> टोपी केला नाही त्याने मस्त. राहू दे राहू दे, टोपी पहिले पाहिजे. तर आता इथं भाऊ भात काढतायत, त्यांची थोडक्यात आपण मुलाखत घेऊ, ते आपल्याला माहिती सांगतील कसं कसं काय काय करतात ते. हे बघा हे भाऊ आहेत. आता मी चाललोय भाऊंकडे.
तू या टोपी कशी आहे?
आ आ टोपी केला नाही भाऊंनी. भाऊ काय सांगाल, कसं वाटतं या पावसातनं?
पाऊस वाटतं ना काय, आज मजाच वाटते.
हा तर आधीच्या वेळेची लावणी आणि आत्ताच्या लावणीमध्ये काय फरक आहे तरी तुम्हाला जाणवतोय असा,
हा, आधीच्या वेळेची म्हणजे
म्हणजे तुमच्या काळातली?
तेव्हा जो ह्याच होतो, जोताची होती.
हा
आता पॉवर टेलर झाले काम, पण पॉवर टेलरच्या मागणं माणसं पाहिजेत.
हा
कसं काम चलाखीन होतो सगळं. आणि आज अर्धरा नक्षत्र निघालाय, आज लावलेला भात आणि तीन चार दिवसांनी लावलेला त्यात बराच फरक पडतो.
अच्छा, म्हणजे फरक म्हणजे काय पडतो नक्की, काय होतं नक्की?
आजचं मानत नाही ना, आजचं भात कसं, पण नंतर खत मारा, चांगली चिखल करा.
अच्छा.
आज असंच जरी लावलं ना साधी चिखल करून तरी ते चांगलं होतं.
हा.
सीझन आहे ना, सीझन आहे.
अच्छा. हा हा. अच्छा.
आता हे रोप काढायचं, धुवायचं आणि नंतर लावायचं, खत द्यायचं त्यांना, मारायचं.
हा. हा.
त्या माणसांची
हा, त्यांच्याकडे पण जाऊया आपण. तर असं भाऊनी सांगितलंय. तर भाऊ, ह्या वर्षी पाऊस कालावधीपेक्षा लवकर ला-, लवकर आला ना, तर त्याचं तुम्हाला काय वाटतं, म्हणजे हे संकट आहे की चांगली गोष्ट आहे पाऊस लवकर येतो हे?
लवकर आला, लवकर आला. तसं का आमच्या कोकणात संकट नाही, वरती देशावर मोठे शेतकरी आहेत, त्यांच्या अवकाळी पावसामुळे संकट झाली.
हा.
आम्हाला संकट कसलं, उलट पाणी झालं, जनावरांना पाणी झालं, चारा झाला बाहेर चरायला हिरवा.
हा.
हा, आता काय आम्ही शेती काय वेळेवरच करणार ना, वर्षाला ठरलेल्या मोसमलाच करणार.
हा. हा.
त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे
असं इथं आता करतायत ते बघा, पूर्ण पाणी त्या लावणी करतात ते बघा जरा.
लावतायत तोपर्यंत. आजच सुरुवात केलेली आहे आमची, सुरुवात आजच केली आहे.
हा. अच्छा, आजच सुरुवात केलेली आहे यांनी लावायला.
हा, आम्ही एक आमचा पॉवर टिलर आहे आणि चार मेंबर आहेत आम्ही. हा, आमची माणसं आता येत आहेत आमची.
अच्छा, चार माणसं आहेत मुंबईवरून. अच्छा, मुंबईवरून खास लावणीसाठी माणसं येत आहेत.
लावणीसाठी खास येणार, येत आहेत. आजच सुरुवात आहे.
आजच सुरुवात झालेली आहे.
हा, आपल्या लावणीला ना पाणी पाहिजे सारखं, तीन चार माणसं,
हा. हा.
ट्रॅक्टर, पाणी पाहिजे. आता दुपारी जेवायला जाणार, सुट्टी करणार ती.
हा. हा.
हा,
तर इथं लावणी केलेली आहे आणि तिकडे करतायत. हा बघा, हा पक्षी पण आला लावणी करायला, उडाला फिरून. आ
सांगतोय माझी टोपी गेली.
<laughs> तर भाऊ बोलतायत माझी टोपी फेमस झाली, आता सगळे अशा टोप्या बनवतील. तर इथं मिलू काका आहेत, त्यांच्याकडे पण जाऊया आपण. आणि इथं बाबा काका आहेत. हा, बाबा काका पाणी उडवतायत. इथं या मळीत पाणी थोडं कमी आहे म्हणून ते तिकडे पाणी उडवतायत. आणि इकडं मिलू काका आहेत. मिलू काका पॉवर ट्रेलर म्हणजे ट्रॅक्टर आपण बोलतो त्याला, ते चालवतात इथे. कसं वाटतंय मिलू काका, कसं वाटतंय? एकदम मस्त वाटतंय यांना. कोंबडी पण आलाय मध्ये मध लावणी लावायला.
तिथं बाबा का पाणी टाकतात तिकडे. काका हे काय करता?
हा,
हे काय करतात? पाणी इकडे काय टाकतात तिकडे असं पुढे?
पुढे कोपऱ्यात पाणी चढत नाही ना, उभं आहे तिथं, त्यामुळे पाणी मारावं लागतं, चढत नाही पाणी वरती.
अच्छा, तिकडे उंबरा आहे म्हणून पाणी चढत. हा, म्हणून पाणी मारतायत.
बांधा बांधावर भेंडे लावले आहेत,
हा, बांधावर असे भेंडे लावलेले असतात.
भेंडी भेंडी.
हा, भेंडी, त्याचा पण उपयोग व्हावा म्हणून. कसं वाटतंय ते पण आता बांध पाणी वरती सोडतात कारण तिकडे पण उंबरा आहे कोपऱ्याला, तिथे बाजूलाच व्हाळ आहे, त्यामुळे इकडे पाणी तसं जास्तच असतं. इकडे लावणी करतात त्यांची पण मुलाखत घेऊ. तुम्हाला कसं वाटतं लावणीतून?
लावणी बरं वाटतं, मजा वाटते.
ते बघा इथे काकी लावतायत. दिवसाला किती लावतात तुम्ही?
आता ट्रॅक्टर आहे म्हणून पासात होत दहा दहा होती,
अच्छा, ज्यावेळेला ट्रॅक्टर नव्हता तेव्हा किती व्हायच्या?
तेव्हा चार पाच चार पाच व्हायचा, होता होत ना.
अच्छा, हा,
हा,
म्हणजे आता ट्रॅक्टरमुळे फायदा झालाय तसा.
आता ट्रॅक्टरमुळे फायदा झालाय, माणसं पण आहे आणि ट्रॅक्टरमुळे फायदा आहे.
हा
हे धरणारे दोघे चौघे जण आहे, ती मदत होते ना आम्हाला.
हा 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 हा. ते काकी पण इथे घेणार.
हा
आता कोणती मळी लावायला घेणार? आता ती मळी लावायला घेणार, म्हणून त्याच्या आधी चिखल करून घेतले तिथे.
हा, आता चिखल करणार, चिखल बांधावर घालणार.
हा हा
ट्रॅक्टर म्हटल्यानंतर काय कोपरे वोपरे खणावे नाही लागत, ते ट्रॅक्टरने होतं सगळं.
हा. तर तिकडून भाऊ दाढ काढून देत आहेत आणि इकडे मग बायका लावून घेत आहेत आणि तिकडे ट्रॅक्टर चालवत आहेत. तर यांनी बघा किती भारी टोपी बनवले. डोक्याला पाऊस जरा पाणी पण जरा पण नाही लागणार अशी टोपी आहे, एकदम युजफुल टोपी. हा, तर काका सांगताय ट्रॅक्टरने काम फास्ट होतं, बैलाने जरा वेळ जास्त लागतो. हा हा, तर जास्त असल्यामुळे काम पण पटपट होतं. हा, तर सगळे तिकडे काय आता तुम्हाला असं वाटत असेल तर तिकडे व्हाळ आहे, तर व्हाळात पाणी आहे, पाण्यात हात पाय धुवायला जातात. <laughs> व्हाळ व्हाळात पाणी. आणि इथं मातीन पाय बघा कसे झालेत. भाऊंची टीम आहे सगळी.
आता कप्तान मी आहे.
भाऊ कॅप्टन आणि उपकप्तान कोण?
आता म्हशी सांभाळून आलो आहे.
हा हा भाऊ दोन्ही कामं करतात, म्हशी पण बघतात आणि हे पण.
आता म्हशीकडनं आलो आहे, त्या काम करतोय.
हा, तर भाऊ बोलले की बांधावर माती टाकतात कारण भा मग बांधावर गवत येत नाही त्यात पण.
गवत येत नाही, पाणी राहतो.
हा, आणि पाणी राहिलं की उंदीर येत नाहीत.
हा, उंदीर येत नाही, पाणी राहिलं पाहिजे, गवत उगवत नाही.
त्यामुळे प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही फॅक्ट आहे. मिलू काकांचा फोन आलाय, बहुतेक मुंबईवरून फोन आलेला वाटतोय.
हा हा बोल. ते कंपनीचे असिस्टंट आहे.
हा, ते कंपनीचे असिस्टंट, कंपनीचे मालक भाऊ. भाऊ सीईओ कोण? हा, विजय का सीईओ आहेत आणि मॅनेजर. भारी झालंय, पूर्ण हिरवीगार झाडी आणि या अशा वातावरणात होणारी कोकणातील लावणी. चिखल बघा किती आहे, याच्यात चालायला मजा येते एक वेगळीच. हलकी आहे.
कारण काय असं पाणी सतत डोक्यात जास्त त्रास होतो.
अच्छा, म्हणून टोपी बनवलेली आहे.
हा, आता काय
मार्केटमध्ये आता ही टोपी येणार आहे लवकरच.
आम्ही घोंगडी वापरतो.
हा,
म्हशीकडली घोंगडी ठेवली आहे घरात.
घोंगडी घरात ठेवलाय, पाऊस नाही म्हणून की.
इकडे आता आलोय.
याहू याहू.
हा, बघ कसं जातोय माझं.
आता पहिलं खत मारतायत आणि खत मारल्यावर आता लावायला सुरुवात करणार. तर काकी आता सुरुवात करतायत या कोपऱ्यापासून. हा बोललो
ल- लावतोय काय? हा हा, सुरुवात केली लावायची.
तर लावायला सुरुवात केला. आणि स्पीड बघा किती स्पीडने लावतायत त्या, एकदम फास्ट. अनुभव आहे ना त्यांना तसा. तर खत टाकून झालेला आहे, आता सगळे लावा लावायला येणार इथे.
मला वाटतं तरी पंधरा वीस मिनिटामध्ये दोघी लावू शकता ना तुम्ही?
हा हा.
हां, पंधरा मिनिटाच्या दोघी पण लावू शकतात, ज्या मनाने दोन्ही काकी काम करतायत. तर काका आता काय करणार तुम्ही?
त्याला भात लावा जातोय.
आता भात लावायला जातायत.
हो.
तर खूप स्पीडने लावतात भात दोघी पण.
होय.
तुम्ही गेलात म्हणजे दहा मिनिटात काम होईल वाटतं.
होय होय होय.
हा हा.
त्याच्यात आम्हाला स्पीड नाही जमत.
आता ट्रॅक्टर थंड व्हायला ठेवला इथे.
ट्रेनला.
ट्रेनला काकी नाही तर ट्रेनला. इथं काका आहेत. आता चौघ जण लावतात तिकडे.
हो.
तर मंडळी, जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एकच सांगेन की ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपला वॉच टाईम खूप खाली येतोय, कारण तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत नाहीत. तर कृपया शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कशी वाटली ही कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला सगळ्यांच्या कॉमेंट ज्या व्हिडिओला कॉमेंट येतील त्या सगळ्या पुढच्या व्हिडिओच्या सुरुवातीला टाकेन, त्यामुळे भरभरून कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, कारण सत्तर टक्के लोक सबस्क्राईब करत नाही आहेत, त्यामुळे सबस्क्राईब पहिलं करा. चला तर मग.
आणि ही व्हिडिओ बनवायचा प्लॅन नव्हता तरी पण झाले, त्यामुळे यापुढे अजून एक बॅड न्यूज पण आहे, ती तुम्हाला लवकरच कळेल. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा जर बॅड न्यूज ऐकायची असेल तर. चला तर मग करा, कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, साईक करा, काय काय करा.